इंडस्ट्रीयल वास्तूचा विचार करताना बराचसा जिकरीचा प्रश्न पडतो, त्यामुळे त्यांच्या हेवी वेगवेगळ्या मशिनरीज, ट्रान्सफॉर्मर, बॉयलर ह्या सगळ्या बदलणं अवघड होऊन जातं. तर अशा वेळी हे सर्व कन्सिडर करत असताना जे काही जातक आहेत किंवा फॅक्टरी मालक आहेत त्यांची घर, त्यांचा जन्मकुंडली आणि तेथील जो काही एरिया आहे फॅक्टरीचा याचा विचार करावा लागतो. अशा वेळी शास्त्राप्रमाणे दिल्याप्रमाणे उपपीठ रचनेचा जर का विचार केला तर या एरियामध्ये असणाऱ्या एकाच फॅक्टरीमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या इमारतींचा वेगवेगळं नाभी संस्करण जर का केलं आणि त्यांच्या उपाय पद्धती केला तर चांगले परिणाम दिसून येतात. म्हणजेच तेथील धातू, जैन वास्तुशास्त्राप्रमाणे ध्वज, त्याचप्रमाणे नदीचे पेबल्स, काही ठिकाणी चढउतार करणे, काही अर्थ एलिमेंट कमी करून मोठे खड्डे करून त्या ठिकाणी वेगवेगळे धातूंचे आविष्कार करणं, अशा प्रकारचा भाग जर का केला तर इंडस्ट्रीयल वास्तूमध्ये चांगल्या प्रकारचे परिणाम आतापर्यंत दिसून आलेले आहेत. नक्की आपण त्याचा अनुभव घेऊ शकता. जय गुरुदेव. नमस्कार.